C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. Ayodhya मध्ये होणारा जो सण आहे तो आपण पुणेकरांनी इथे साजरा करता यावा याकरता विविध कार्यक्रमांचं आयोजन विविध ठिकाणी करण्यात येते. आता दिलीप भाऊ काळोखे यांच्या वतीनं पुण्यामध्ये स्तोत्र पठण आणि तसेच प्रसाद वाटप कार्यक्रम घेण्यात आला. नक्की हा कार्यक्रम कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया.
Ayodhya येथे रामलल्ला मूर्तीची स्थापना व मंदिर लोकार्पण निमित्त शारदा गजानन मंदिर अखिल मंडई मंडळामध्ये रामरायाचा अभिषेक, भीमरूपी सामुदायिक रामरक्षा, रामनाम जप असा धार्मिक वातावरणात कार्यक्रम करण्यात आला. त्या प्रसंगी रामरायाचा अभिषेक अखिल मंडई मंडळाचे अध्यक्ष अण्णा थोरात व पत्नी सुचेता थोरात, पुणे महानगरपालिकेचे उपायुक्त माधवराव जगताप व पत्नी सीमंतिनी जगताप, दिलीप गोविंद काळोखे व पत्नी सविता काळोखे यांच्या हस्ते प्रभू रामाच्या प्रतिमेचा अभिषेक अनंत पाठक गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. भीमरूपी व सामुदायिक रामरक्षा, रामनाम जप अनंत पाठक गुरुजी व वीरेंद्र कुंटे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली शेकडो रामभक्तांच्या प्रत्यक्ष सहभागातून झाला. उत्तरार्धात सामूहिक प्रभू श्रीराम सीतामाई लक्ष्मण हनुमंतांची श्री गणेशाची सामूहिक आरती करण्यात आली. मंडई व शुक्रवार पेठ परिसरातील मोठ्या संख्येने नागरिक या धार्मिक कार्यक्रमात सहभागी झाले होते. प्रसाद वाटप कार्यक्रम करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन अखिल मंडई मंडळ, आधार सोशल फाउंडेशन, उत्कर्ष महिला मंडळ, राष्ट्रीय कला अकादमी, ग्रंथ पारायण दिंडी यांच्या वतीने करण्यात आला. आधार सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष दिलीप काळोखे, माजी कार्यक्षम नगरसेवक पुणे मनपा, उत्कर्ष महिला मंडळ अध्यक्षा सविताताई काळोखे, ग्रंथ पारायण दिंडीचे वीरेंद्र कुंटे गुरुजी, राष्ट्रीय कला अकादमीचे अमर लांडगे, अनिल काळोखे, प्रसाद जोशी, राहुल हांडे, शिवाजी पाटील, पुरण हुडके, किशोर जाधव, सचिन शुक्ला, रवींद्र जावळकर, बळीराम कोनाळे, राजेश शिंदे, गायत्री येनपुरे, सविता ठाकर, नीलश्री खाटपे, निर्मला गुर्जर, हर्षदा शहा, अलका नहार, कल्पना पायगुडे, साधना सनस, शोभा पोरवल, वृषाली क्षीरसागर, अचला उभे आदी उपस्थित होते.
दिलीप भाऊ काळोखे हे आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून आजच्या या कार्यक्रमाविषयी विचारणार आहोत. काय सांगाल सर, आज एक तुम्ही आगळा वेगळा जो कार्यक्रम आज इथे आयोजित केलेला आहे, जे Ayodhya त जाऊ शकत नाही म्हणून आज तुम्ही पुणेकरांसाठी हा स्तोत्र पठण हा कार्यक्रम घेतला, काय सांगाल याविषयी?
सर्वप्रथम मी या ठिकाणी तुम्हाला नमूद करतो की ब्याण्णव सालची जी कार सेवा झाली त्या कार सेवेमधले मी कारसेवक आहे. हा सगळा विषय जो आहे तो अखंड हिंदुस्थानाला ऊर्जा देणारा आजचा क्षण. Ayodhya मध्ये प्रभू रामाची मूर्ती मंदिरामध्ये स्थापित होत असताना मंदिर लोकार्पण होण्याचा हा आजचा दिवस. सर्वजण त्या ठिकाणी जाऊ शकतात असा विषय नाही, त्या ठिकाणी जाण्याला मर्यादा आहेत. या ठिकाणी माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी आवाहन केलेलं आहे की प्रत्येकाने या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या स्थानिक ठिकाणी वस्तीमध्ये, परिसरामध्ये, मंदिरांमध्ये कार्यक्रम करावा.
या अनुषंगानं आम्ही आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन आमचे अखिल मंडई मंडळाचे मार्गदर्शक आदरणीय आमचे मार्गदर्शक अण्णासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनानं, त्यांच्या सहकार्यानं आजचा आम्ही हा कार्यक्रम आपल्या या शुक्रवार पेठेतील नागरिकांच्या करिता याचं हे आयोजन केलेलं होतं. हे सांगत असताना तीन डिसेंबरला आम्ही तुळशीबाग राम मंदिरामध्ये सामूहिक रामरक्षा पठणाचा कार्यक्रम चालू केला आणि कालच्या एकवीस तारखेला सामूहिक रामरक्षा पठणाचं नवं पुष्प हे आमचं संपन्न झालं. प्रत्येक कार्य रा पुष्पाला अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व राम भक्तांचा सहभाग होता आणि आजचा Ayodhya मध्ये प्रभू रामाची मूर्ती मंदिरामध्ये स्थापित होत असताना, मूर्तीची प्रतिस्थापना होत असताना, मंदिर लोकार्पण होत असताना त्याच सुमुहूर्तावर आम्ही अखिल मंडई मंडळाचे अध्यक्ष अण्णा थोरात, त्याचप्रमाणे पुणे महानगरपालिकेचे उपायुक्त आदरणीय माधवराव जगताप साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय आनंद पाठक गुरुजी यांच्या मार्गदर्शनानं प्रभू रामरायाचा अभिषेक या ठिकाणी केला आणि प्रभू रामरायाचा अभिषेक करत असताना त्या ठिकाणी वीरेंद्र कुंटे गुरुजी यांच्या साथीनं सामुदायिक रामरक्षा पठण, मारुती हनुमान चालीसा, त्याचप्रमाणे रामनामाचा जप करून सर्व उपस्थित भाविकांच्या हस्ते आम्ही सामूहिक आरती केली आणि या अभिषेकामध्ये अधिकाधिक नागरिकांना, राम भक्तांना सहभागी व्हावं असा प्रयत्न या ठिकाणी आमच्या वतीनं करण्यात आला होता.
आधार सोशल फाउंडेशन आणि उत्कर्ष महिला मंडळ हे नेहमीच सामाजिक उपक्रम करताना दिसतं. आजही तुम्ही सामुदायिक सर्वांना एकत्रित करून हा सोहळा तुम्ही आज साजरा करताय, तर याच्यामधून तुम्ही आज पुणेकरांना काय संदेश देऊ इच्छिता?
मुळामध्ये आजचा जो कार्यक्रम होता तो कुठल्या एका पक्षाचा नसून सर्व रामभक्तांनी एकत्रित येऊन साजरा करण्याचा हा कार्यक्रम होता. या निमित्तानं आम्ही आमच्या पेठेतील परिसरातील नागरिकांना आवाहन केलं होतं, काहींना फोन केले होते. त्या निमित्तानं सर्व ही श्रीराम शक्ती एकत्र झालेली आहे आणि पुणे शहरामध्येही अशाच पद्धतीनं सर्व शक्ती जी आहे ती संघटित होण्याची गरज आहे. ही संघटित शक्ती एकत्रित जर संघटित झाली तर पुणे पुणे नाही तर महाराष्ट्र राज्य, राज्य नाही तर संपूर्ण देश हा संघटित होईल आणि या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून भारत देशाचं अतिशय चांगलं काम हे संपूर्ण देशामध्ये होत असताना आज विश्वाला देखील नरेंद्र मोदींच्या कार्याची दखल ही घ्यावी लागत आहे आणि भारत हा विश्वगुरु होण्याच्या दृष्टिकोनातनं, अखंड हिंदुस्थान होण्याच्या दृष्टिकोनातनं आजचा झालेला सोहळा हा एक त्याचं पाऊल आहे असं माझ्यासारख्याला वाटतं. त्यामुळे सर्वांनी मतभेद विसरून या हिंदुस्थान विश्वगुरु होण्याच्या दृष्टिकोनात आपण सर्वांनी संघटित झालं पाहिजे असं या ठिकाणी मला नमूद करावंसं वाटतं. आधार सोशल फाउंडेशन, उत्कर्ष महिला मंडळ सातत्यानं आम्ही कार्यक्रम करतच असतो. समाजाशी कृतज्ञ राहणं, समाजाकरता कार्यक्रम देणं आणि त्या माध्यमातून समाजातील वेगवेगळ्या लोकांची सेवा करणं हे आमचं ब्रीद आहे. त्याप्रमाणे आम्ही काम करतो आणि आमचे सर्व सभासद, माझे मित्र परिवार या ठिकाणी आम्हाला या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये सहकार्य करत असतात. त्यांचंही या निमित्ताने मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण एकटा दुकट्याचं काम नसून ही संघटित शक्तीने करावायचं एक काम आहे. त्यामुळे या कामामध्ये आम्हाला यश नक्की येतं. धन्यवाद.
उत्कर्ष महिला मंडळाच्या अध्यक्ष ज्या आहेत सविताताई काळोखे या आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ताई, तुम्ही अ, नेहमीच काही ना काही उपक्रम आज महिलांकरता तुम्ही राबवत असता. आजही तुमचा हा जो स्तोत्र पठण हा जो कार्यक्रम आहे यामध्ये कुठले कुठले स्तोत्र पठण आज तुम्ही घेण्यात घेण्यात आलेले आहे?
आज उत्कर्ष महिला मंडळ आणि आधार सोशल फाउंडेशन आणि तसंच मंडई मंडळातर्फे आपण आज हा कार्यक्रम घेतला. त्यात उत्स्फूर्त प्रतिसाद महिलांनी आणि सगळ्या लोकांनी दिला. ह्याच्यात आपण आज रामरक्षा स्तोत्र, भीमरूपी महारुद्रा पठण आणि रामनामाचा जप असे कार्यक्रम झाले आणि अभिषेक केला आपण आज. सगळ्यांच्या समेत हा कार्यक्रम चांगला झाला आणि महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला याला.
रामरायाची मूर्ती मंदिरात स्थापन करण्याचं आपलं भारतीयांचं जे स्वप्न होतं ते आज पूर्ण झालेलं आहे. त्या निमित्ताने संपूर्ण भारतभरामध्ये उत्तम प्रकारे नियोजन लोकांनी केलं आणि सर्व ठिकाणी चांगल्या प्रकारे आरती आणि पूजा, रामरक्षा पठण, विविध गोष्टी ज्या धार्मिक आहेत त्या आज संपूर्ण देशात केल्या गेल्या. त्याचा अत्यंत आपल्या सगळ्यांना आनंदच आहे. अखिल मंडई मंडळ, उत्कर्ष महिला संघटना असेल, दिलीप काळोखे साहेब असतील, आमच्या सगळ्यांच्या वतीने आम्ही मंडई मंडळाच्या मंदिरामध्ये रामरक्षा पठण, श्री रामरायाच्या मूर्तीवरती अभिषेक आपल्या पुणे महानगरपालिकेचे उपायुक्त माधव जगताप साहेब व त्यांच्या पत्नी यांच्या शुभ हस्ते आपण हा अभिषेक केला. सर्व लोकांनी एकत्रितपणे येऊन, पुणे शहरातल्या अनेक नागरिकांनी, महिलांनी एकत्रित येऊन रामरक्षाचं पठण मनापासून केलं. त्यानंतर रामनामाचा जयघोष सर्वांनी इथं एकत्रित राहून केला.
अत्यंत आनंददायी दिवस आमच्या दृष्टीने होता.
माझं भाग्य आहे की आजचा दिवस मी हा पाहिला आहे, कारण प्रत्यक्ष राम श्रीराम ज्यावेळेस Ayodhyaत आले त्यावेळेस आपण कोणी पाहिलं नाही, परंतु आज खरंच असं वाटतंय की श्रीराम पुन्हा Ayodhyaमध्ये आलेले आहेत. आणि हा दिवस प्रत्येक पुणेकर तसंच पूर्ण देशभरात जगभरात हा दिवस साजरा केला जातोय. अतिशय भाग्याचा दिवस आहे आणि निश्चितपणे यातनं एक ऊर्जा मिळते आपल्याला, जेणेकरून आपल्याला एक काम करण्यासाठी एक मार्ग क्रमण करता येईल आपल्याला. या दृष्टिकोनातून हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. यातून एक चांगल्या गोष्टी घेणं गरजेचं आहे, कारण बऱ्याच वेळा धार्मिक गोष्टी आपण बाजूला सारतो आणि वेगळ्या गोष्टींकडे आपण पुढे जात असतो, परंतु धार्मिक गोष्टी प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी महत्त्व आहे. या देशामध्ये जर आपण पाहिलं तर कुठलाही सण जर झाला तर त्याला पर्यावरणाशी जोड दिली गेलेली आहे आणि त्याच अनुषंगाने आजचा दिवस देखील अतिशय महत्त्वाचा आहे. मी अखिल मंडई मंडई मंडळास मी अतिशय शुभेच्छा दिली आणि चांगला कार्यक्रम आजचा हा घेतला गेला आणि याच्यामध्ये मला सहभागी होता आलं त्याबद्दल मी शतशः आभारी आहे.
शारदा गणपती मंडळ मंडई गणपतीमध्ये आम्ही आज पटनासाठी जमलो होतो. छान कार्यक्रम राबवला आणि साक्षात आम्हाला असं वाटलं की Ayodhyaतच आम्ही इथं Ayodhyaतच प्रोग्राममध्ये सामील झालोय असं पटनाचा कार्यक्रम अभिषेक छान दिलीप भाऊंनी राबवला हा कार्यक्रम. आणि उत्कर्ष महिला मंडळाच्या सभासद महिला ज्या होत्या त्यांनी पण उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि असेच भाऊंनी कार्यक्रम एक एक राबवावेत अशी आम्हाला वाटते.
देवे वज्रपुच्छे तनुषे तयासी तुलना कैसी ब्रह्मांडी पाहतासे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता माहे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समस्तही आवते रूपविद्याची स्तोत्र पाठे करोनिया भूतप्रेत समन्ताधि होमव्याधि समस्तही नासती कूटकी चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा परधरा श्लोकी दावली शोभली वरी दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकला तुले रामदासी अग्रगण्यो कपिकुलासी मंडलो रामरूपी अंतरात्मा दर्शने दोषनासती. इति श्रीरामदासकृतं संकटनिरसनं श्रीमारुति स्तोत्रं संपूर्णम्.
श्री सीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप् छन्दः सीता शक्तिः श्रीमद्हनुमान कीलकं श्रीरामचन्द्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः. अथ ध्यानं ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीलदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमुर्जटामण्डलं रामचन्द्रं चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूणधनुर्बाणं पाणीनक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रातुम् आविर्भूतम् अजं विभुं रामरक्षापथे प्राज्ञा कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रप्रियश्रुतिः घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वा करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्न्यजित् मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेशः कटिः पातु सखीनी हनुमत्प्रभुः उरु रघुत्तमः पातु भद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दति जगज्जैत्रेण मन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यत्कण्ठे धारयेत् तस्य करस्था सर्वसिद्धयः वज्रपञ्जरनामेतं योगावृक्षाणां वीरामः सकलापदाम् अभिराम श्रीलोकानां राम श्रीमान् स नः प्रभु तरणौपसम्पन्न विशुश्रूषा वक्षया शुगनिषङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम राम लक्ष्मणा त्वग्रतः पथि सदैव गच्छता सन्नद्धः कवची खड्गी चापबाणो धरो युवा गच्छन् मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्णः कौसल्येयो रघुत्तमः वेदान्तवेद्यो यज्ञेशः धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायां पतये नमः. श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम श्रीरामचंद्र चरणो मनसा स्मरामि श्रीरामचंद्र चरणो वचसा गृह्णामि श्रीरामचंद्र चरणो शिरसा नमामि श्रीरामचंद्र चरणो शरणं प्रपद्ये। माता रामो मत्पिता रामचंद्रः स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः सर्वस्वं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतजनं रामो राजमणिः सदा जगते रामं रमेशं भजे। रामेणाभिहतानुशासनशमु रामाय तस्मै नमः। रामानास्ति परायणं परतरं रामस्य दास्योऽस्म्यहम्। रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर। श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। इति श्री बुधकौशिक विरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णं। श्री सीतारामचन्द्रार्पणमस्तु। वैष्णवनायका विरानाथा हरिरूपा सुंदरा जगदापरा पातालदेवता हंता बहुज सिंधुनदेपरा लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातनः पुण्यवंता पुण्यशीला पावना तुल्यते कडे कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे भद्राती सारिका द्रोणु क्रोधे रूपागिर्याकडे आणि मारुता नेला आला देवा मनोगती मना।
Hello hello hello.
Shriram Jai Ram Jai Jai Ram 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 Shriram Jai